तर आता आम्ही शेती फुकीन म्हणजे
वाव
एकदा परत हा.
भारी.
आता जास्त जोरात जोरात पडली.
हा हा
अ, वाव अ,
वाटे ना.
अशी पण तू करते, अशी पण, अशी वेगळी वाली सिटी मार ना एक कुठली तरी, अशी दोन, अशी दोन मार ना. हे घे घे अय, सिटी.
अशी आहे ती अशी डोला मारे पोरी.
हा हा अशी वाली, हा हा डोला मार पहिली. हा चल बाय परत. हा डोला मार पहिली.
हा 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 आता ये ना ना
अ, डोला मारे पैरी.
तोंड तर दाखव, तोंड लपवते.
तोंड दाखव ना.
कोडं लपवला.
सिटी तर दिसली पाहिजे.
दिसली.
तर आम्ही जेवलो मस्तपैकी आणि दादानी जेवण आम्हाला दिलं.
सगळी पण
ते तिकडे बघत आहे ना. अख्खा जण इकडं आहा ankush zirva आणि जे के दादा कॅमेरामॅन आणि नील दादा, वैभव दादा, प्रवीण दादा, बली दादा, इकडे महेश दादा पण आलेला आहे.
हा हा आणि हा
ओ माही ओ माही.
त्या मॅनेजर आहे तर तुम्हाला पण नोकरी लागायची बी.
मॅनेजर.
अब्बास जब्बास जंप डंप.
का शूटिंगवाल्या पण उसाटा नाही, ती जॉबला जात, बिजी कॉलेजला जात.
तूच सांग ना तसा.
<laughs> तर मी पण कॉलेज करी तरी पण मी शूटिंग पण करी.
हा हा हा
बलिदा पण कामाला पण जाय तरी पण शूटिंगला पण ये. मॅनेजर आहे शेवटी ओढा.
आम्ही तर अजिबात नाही काम काम
इंजिनियर.
कॉलेज नंतर काय करी?
आणि ankush zirva उसाट आहे ते तुम्हाला माहितच आहे, ते सांगून फायदा नाही.
नाहीच काय माझे रे तो.
का तू काय ऋतिक काम करीस ते पण सांग.
कोण काम रातचे काम करणार
नाचायची न पोरी बघायची,
सांग ना काय काम करीस, म्हणजे तू घरा निसता तरी काय काम करीस?
पोरीच्या काम करी.
हिरोईन बघायची, इंस्टावर रील बघायची.
इंस्टावर रील बघायचं काम.
हा तू फार मोठा काम करीत आहेस. टेंगेवाले फार नाही चालेल नारा बिझी रील्स ना त्यांचा तर फायदा होत ना, त्यांना पैसे भेटत ना.
बाकी लोकांना रील जात नाही रे.
हम्म.
पण ऋतिक ना माहित काय माझ्या प्रत्येक रील्सला कमेंट्स रहेच ना ऋतिक. Thank you Hrithik दादा.
आज इकडं शूटिंग चालू आहे आमची. टेंगे टेंगेवाला सॉन्ग आहे आणि इकडं टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे.
चलो टेंगे टेंगे करा फटाफट.
टेंगे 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 टेंगे.
टेंगे.
मीना मीना.
चला चला वाकायचंय हा दर्शना, वरती खाली वाकायचंय.
डायरेक्टर इकडे ओनर.
चला.
नाही आता नाही. दा- हे बघ तुझा हा हा असा असं समोर. हा थोडासा असं निघायचं, असं निघायचं हिच्या, समजलं ना?
टेंगे टेंगे हो, मेकिंग मध्ये काय यात टाकतील कट कर
आपण भली असं. हा ये आतमध्ये, आतमध्ये, आतमध्ये ये ना, आतमध्ये, आतमध्ये.
टेंगे
हा हिच्या मागे राहा, तिच्या मागे. हा चल.
म्हणजे असं करून जायचं असं.
नाही डायरेक्ट हे फोटो काढतोय आपण. तिकडून निघ ना, आधीच बाहेर निघाले. तिच्या तिच्या आड तुम्ही लपले आणि हे निघताय.
टेंगे टेंगे.
करायचा चल
ना मी
तू पोच दे ना कुठली तरी मस्त छान वाली. हा अ, टेंगे समोर, टेंगे टेंगे टेंगे. यांचा फ्रेंड भेटला ना तुला? क्लोज घेशील तर घे आता.
नाही, घेतला घेतला घेतला.
हा क्लोज वाला एकदम असा पुढे जाताना.
पुढे जाताना घेतलाय, घेतला घेतला.
आणि आमचा एंडला हा घे, ये मागून या इथे गर्ल्स. आपण अं, ये भले तू पुढे राहा, पुढे राहा. आपण तिकडे राहिलेलो ना, तिकडे बघून करायचं आपल्याला.
सांभाळून रे काटा हा.
आप- आम्हाला ब्लॅक कर पूर्ण. हा काय आपण ती पोझिशन घेतली नाही का असे असे नाही, इकडे करायचं टँगे टँगे आपल्याला. तुम्ही सरळ चालत जा.
फक्त असं चालत असेल का?
हा एक काम कर ना, वाईड लेन्स लाव ना पटकन. तू कंटिन्यू असं असं ये, आम्ही निघून जाऊ, तू त्यांच्यावरती जा. ये ना लवकर, वाईड लेन्स लाव ना, तुला भेटणार नाही तसा.
ते ना आकाश पाहिजे होता खरं म्हणजे.
हा
आकाशात
म्हणजे पोझिशन घेऊ आपण.
कोण घेत आहे चांगला घे कॅमेरामॅन.
मी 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 घेन मी.
तू मेकिंग त्याचं दे ना, तू घे ना.
हा ना तुम्ही पण या इथे, असं आहे ना, ये ना इथे.
हा याच्यात घे ना मी. हा
हा
पाय देस ना तू व्हिडिओ.
हा घे घे घे. हाय.
हा दे दे व्हिडिओ घे.
ए, अ- अरे व्हिडिओ घ्यायची रील.
हा तर मी याच्यात रील घे ना थर्टीन मध्ये.
निस्ता नाही सांग, तू सांग.
रील. ए पुढे राहा, पुढे राहा थोडीशी.
काय तू ऋतिक मागे ये थोडा.
टेंगेवर टाकी रिअल टेंगेवर आहे.
ए तू पण पुढे ये राही, पुढे राहा, पुढे.
टेंगे टेंगे टेंगे.
हा बस, चल घे. अरे हे वन टू टेंगे टेंगे, वन टू टेंगे टेंगे.
काय
आणि नंतर अ, अ- असंच असंच करत राहा. आणि तू मस्त हे घेऊन असा निघ, टेंगे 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 टेंगे. हा जा निघ. चल घे. यांना दोघांना साईडला कर ना, निघ मधून.
रेडी काय?
हा नंतर चल घे.
रेडी.
याला लपव, याला लपव. नाही नाही राहून दे, चालेल. चल घे. Three two one start. टेंगे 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 टेंगे.
अरे परत घे.
नाही झाला, झाला, संपला.
नाही, परत नाही, एकदाच चान्स होता.
चल ये, ये, ये. मागून ये.
पहिला घ्या शूट घ्या ना.
ये जे ब्रो, मागे राहा.
आमचा शूट झालेला आहे पॅकअप आणि पब्लिक चालली आणि कंटिन्यू
कंटिन्यू कंटिन्यू दोन दिवस शूट केलेला आहे. सर्वांनी खूप खूप मेहनत घेतलेली आहे.
जाम खतरनाक.
फुल बजेट
हा,
लवकरच बघा टेंगे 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 बघा.
खतरनाक. हा दोन दोन दिवसात येणार आहे लगेच.
टेंगे टेंगे गाणे एकदा नक्की बघा. दोन दिवसात नाही वाटत आता.
सोंग येणार आहे एकदम कडक.
<laughs>
तर आलं तर एवढी मेहनत घेतली तर एवढा शॉर्टकट मारणार नाही आम्ही एडिटिंगला.
हा ना, आम्ही मजबूत करू, आजच
नाही बरोबर आहे.
हा.
करू जे पण येते.